नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उदयपूर चित्रपटावर तत्काळ बंदी घालण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यामार्फत महामहिम राज्यपाल यांना निवेदन. उदयपूर चित्रपट केवळ एका विशिष्ट समुदायाविरुद्ध द्वेष पसरवण्याचा प्रयत्न आहे. चित्रपटामध्ये मुस्लिम समाजाबद्दल अपप्रचार, खोटे आरोप व द्वेषमूलक दृश्य दाखवली गेली आहेत, जी समाजामध्ये तणाव, दंगल व सामाजिक अस्थिरता निर्माण करू शकतात. हा चित्रपट कुठल्याही साक्ष्यावर आधारित नसून केवळ कथित घटनावर आधारित आहे, ज्यामुळे तो माहिती तथ्य आधारित दस्तऐवज नसून पूर्णपणे पूर्वग्रहदूषित आणि एकतर्फी आहे. अशा प्रकारच्या चित्रपटामुळे सलोखा, सौहार्द आणि राष्ट्रीय एकात्मता धोक्यात येऊ शकते. त्यामुळे महा माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे पाठवावे. चित्रपटाचे सर्व शो तात्काळ बंद करण्यात यावेत. चित्रपटाच्या प्रदर्शनावर राज्यात बंदी घालण्यात यावी. चित्रपट निर्मात्याविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या I P C कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात यावा. उदाहरणार्थ वन फाईव्ह थ्री ए धर्मगुरूवरून द्वेष पसरणे, टू नाईन फाईव्ह ए धार्मिक भावना दुखावणे आणि इतर लागू होणारे कायदे. सोशल मीडियावर या चित्रपटाचा प्रचार थांबण्यासाठी केंद्रीय यंत्रणाशी संपर्क साधण्यात यावा, जेणेकरून देशात शांतता, एकोपा आणि सामाजिक ऐक्य टिकवण्यासाठी अशा प्रकारचे द्वेषपूर्ण चित्रपट रोखणे आवश्यक आपल्याकडे विनंती करण्यात आली आहे. हा चित्रपट प्रतिबंधित करावा अशी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. निवेदनावर ॲडव्होकेट विनोद आंभोरे, ॲडव्होकेट यशू हसम, Arhat Khan, M D Arif, Vikas Khan, Mushtaq Khan, Ansari Abdul Rahman, Shaikh Shabbir आदीच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
दाखवली की एक कन्हैयालाल नावाचा श- अ, क- नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यासाठी आलो होतो की ते उदयपूर फाईल्सच्या मा जो पिक्चर आहे तो पिक्चर त्याच्यावर बॅन करण्यात यावा त्या संदर्भानं, कारण या देशामध्ये मुस्लिम बांधवांना जाणीवपूर्वक बदनाम करण्यात येत आहे. शासना शासनाची परंपरा राहिलेली आहे की शासन हे गेल्या कित्येक अ, वर्षापासून मुस्लिमांना टार्गेट करून, डायरेक्ट टार्गेट करून हिंदू मुस्लिम झगडा करण्याच्या अ, त्यांची परंपराच आहे. कुठल्याही माध्यम असो, आज पिक्चरच्या माध्यमातून, उदयपूर फाईल्सच्या माध्यमातून त्यांनी ह्या अ, घटना समोर आणलेली आहे. या पिक्चर जो आहे पिक्चर या पिक्चरमध्ये घटना दाखवली की एक कन्हैयालाल नावाचा श- अ, क- टेलर आहे आणि त्या टेलरला काही मुस्लिम युवकांनी जाऊन मारलं आणि त्यांची हत्या केली. हे जे आहे त्याचबरोबर जे मुस्लिम धर्माचे जे पैगंबर आहेत त्यांचीसुद्धा या पिक्चरमध्ये बदनामी करण्यात आलेली आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत जाणीवपूर्वक मुस्लिमांना बदनाम करून हिंदू मुस्लिम झगडे करण्याचा घटना घडवण्यासाठी करण्यात आलेले आहेत. कुराणची शिकवण आहे की मजलुमांचा साथ द्या, त्याचबरोबर हत्या करणं हे पाप आहे. मुस्लिम बांधव हे कुराणचं तंतोतंत पालन करताना या देशामध्ये आढळतात. कुठल्याही समाजामध्ये कुठल्याही धर्मामध्ये काही जर व्यक्ती असतील, त्यांनी जर काही गुन्हे केले असतील त्याच्यासाठी सर्व ध धर्म आणि सर्व समाज त्याला टार्गेट करता कामा नये. परंतु या देशामध्ये असं मुस्लिमांच्या बाबतीत जाणीवपूर्वक केल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उदयपूर फाईल्स हा तयार करण्यात आला आहे. म्हणून उदयपूर फाईल्स हे जे पिक्चर आहे याच्यावर बॅन करण्यात यावं आणि याच्या माध्यमातून याला जो फंड पुरवणारे जे लोक आहेत किंवा मग याला डायरेक्शन देणारे जे लोक आहेत, जाणीवपूर्वक हे करणारे जे लोक आहेत यांच्यावर सी I D चौकशी बसवण्यात यावी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. यासाठी आम्ही शा माननीय कलेक्टर साहेबाच्या माध्यमातून राज्यपाल आणि शासनाकडे निवेदन दिलं आहे. धन्यवाद.
ज़्यादा से ज़्यादा बदनाम कहाँ से किया जाए, तो ये पिक्चर पूरी तरह से बैन होना चाहिए. और जैसा कि हम देखें कि जो मीडिया के ज़रिए या यूट्यूब के ज़रिए, फेसबुक के ज़रिए या किसी भी मीडिया के ज़रिए वो यूज़ की जा रही है कि मुसलमानों को बदनाम किस तरह का किस तरीके से बदनाम किया जाए, तो इन पर सख्त से सख्त एक्शन होना चाहिए और कानून बनना चाहिए इसके ख़िलाफ़. जैसा कि रिलीजन प्रोटेक्शन एक्ट एक कानून बनना चाहिए. और हम जैसा देखेंगे कि ये जो उदयपुर फाइल जो पिक्चर है, ये पिक्चर बनाने के लिए ये कौन फंडिंग कर रहा है, इसकी पूरी से पूरी जानकारी लेना चाहिए. सी बी आई इंक्वायरी बैठना चाहिए इस पर और इस पर सख्त कानूना बनना चाहिए. और ये जो उदयपुर फाइल जो पिक्चर है, ये देश का माहौल ख़राब करने के लिए बनाई गई है, ये जानबूझकर बनाई गई है और इसमें कौन से पार्टी का इन्वॉल्वमेंट है ये जानकारी लेने के लिए C B I इंक्वायरी ज़रूर से ज़रूर बैठना चाहिए. और इस उदयपुर फाइल्स के बिना पर ये जो पिक्चर बनी है इस पर कुछ सेक्शन लागू होना चाहिए, जैसे कि एक सौ तिरपन ए और दो सौ पचानवे जो एक धर्म से दूसरे धर्म के बुनियाद पे बनाई जाती है, जिसमें मुसलमानों को या किसी भी समाज को बुरा बताया जाता है, तो इस तरीके के कानून उन पे लागू होना चाहिए और ये पूरी पिक्चर बंद होना चाहिए.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.